जय श्रीराम, हर हर महादेव. काल परवा Pune मध्ये हत्या करण्यात आली शरद मोहोळ यांची आणि हत्या झाल्यानंतर प्रसारमाध्यमांवर आणि समाज माध्यमांवरच्या काही चॅनल्सवर ज्या पद्धतीने शरद मोहोळ यांच्या नावापुढे कुख्यात गुंड हे विशेषण लावून ज्या पद्धतीने बातम्या देण्यात आल्या, त्यामुळे काय झालं की आमचा जो सभ्य समाज आहे त्यामध्ये हिंदुत्ववादी सुद्धा आहेत. काही काही सभ्य हिंदुत्ववादी असोत किंवा मग पुरोगामी असोत किंवा वामपंथी असोत, त्यांच्या हृदयामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झाल्यासारखं ते भासवत आहेत की गुंडगिरीचं, गुन्हेगारीचं अशा पद्धतीचं उदात्तीकरण योग्य आहे का? माझ्यासारख्या लोकांना सुद्धा पक्षपाती वगैरे म्हटलेलं आहे. मी जेव्हा शरद मोहोळ यांना श्रद्धांजलीची पोस्ट टाकली, ABP माझाला फार राग आला, त्यांना फार वाईट वाटलं की एका गुन्हेगाराच्या अंत्ययात्रेमध्ये इतकी लोक गुन्हेगारीचं उदात्तीकरण का, कशासाठी, अशा पद्धतीच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. t raja singh यांनी ज्या पद्धतीने शरद मोहोळ यांच्याबद्दल जे भाष्य केलं, यांच्या बद्दल जे त्यांनी आदरयुक्त शब्द वापरलेत, एक पॉलिटिकल लीडर अशा पद्धतीने कसं काय बोलू शकतो, अशा पद्धतीचे सुद्धा भावना मला बऱ्याच ठिकाणी लोकांनी व्यक्त होताना दिसत आहेत. मी इथे शरद मोहोळ यांचं वकीलपत्र घेऊन आलेलो नाहीये किंवा त्यांच्या बाजू मांडायला मी आलेलो नाहीये. मी हे त्या लोकांसाठी बोलतोय की ज्या लोकांचा दृष्टिकोन असा आहे की आता गुन्हेगार हिंदुत्वाची धुरा खांद्यावर घेतील का, आता समाजाने समाजसेवा गुन्हेगारांकडून करून घ्यावी का, किंवा अशा पद्धतीचं जे गुन्हेगारीचं उदात्तीकरण होतंय हे चुकीचं आहे, याच्यामुळे सभ्य समाजाची मांडणी रचना होणार नाही. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे की तुम्ही जगाकडे थोडंसं उघड्या डोळ्यांनी बघा, थोडंसं व्यावहारिक जीवनामध्ये तुम्ही पदार्पण करा, आजूबाजूला काय घडतंय ते बघा. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात आधी गुन्हेगारीच्या व्याख्या कराव्या लागतील. त्या लोकांना, ज्या लोकांना शरद मोहोळ यांच्या कामाच्या किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या ज्या उदात्तीकरणाचा, महिमा मंडळाचा त्रास होतोय, त्या लोकांनी थोडंसं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की आम्ही कुठल्या समाजात राहतोय. ज्या समाजामध्ये तुम्ही ज्या व्यक्तींची आज अक्षरशः पूजा करता ते गुन्हेगारा सोडून दुसरं काही नाही येतो. ते मी तुम्हाला कसं ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे गुन्हेगारीची व्याख्या काय? जो रेकॉर्डवर गुन्हेगार आला तो गुन्हेगार का? जो रेकॉर्डवर ज्याच्यावर पोलिसांनी ठपका लावला की हा गुन्हेगार आहे, मग ठीक आहे, आज शरद मोहोळ यांच्या अंत्ययात्रेसाठी किंवा त्यांना श्रद्धांजली वाहणाऱ्यांच्या मनामध्ये जी भावना आहे ती भावना ही आहे की त्यांनी गोरसेवा असो, गोरक्षण असो किंवा धर्मकार्यासाठी जे योगदान दिलं आहे त्यांच्या त्या भूमिकेसाठी त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात आदर आहे. अशी लोकांची ती भूमिका आहे, असा लोकांचा तो मानस आहे. त्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे आणि ज्या गुन्हे त्यांनी केलेले आहेत त्याच्यासाठी त्यांनी शिक्षा भोगलेली आहे, ते जेलमध्ये होते, त्याच्याशी आम्हाला काही देणे घेणे नाही, आम्हाला त्याच्याशी सोयरसुतक नाही. त्यांची एक चांगली बाजू, त्या चांगल्या बाजूला समर्थन देण्यासाठी तिथं लोकं जमलेली आहेत, तिथं लोकं आदरांजली वाहत आहेत, श्रद्धांजली वाहत आहेत. पण जिथे स्पष्ट गुन्हेगारीचं समर्थन केलं जाते तिथे काय?
2013 साली लोकसत्तामध्ये एक बातमी आली आणि त्या बातमीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की शीतल साठे आणि सचिन माळी हे नक्षलवादीच असं लिहिलेलं असताना, RR आबांच्या काळामध्ये त्यांना अटक झालेली असताना त्यांना जी लोक आज व्यासपीठ देत आहेत, नक्षलवाद हा गुन्हेगारीमध्ये येत नाही का हो? नक्षलवादी लोक गुन्हेगार नसतात का? नक्षलवाद्यांनी केलेल्या हत्या तुम्ही जस्टिफाय करताय. स्वतःच्या गळ्यामध्ये अर्बन नक्सल प्राऊडली लिहिणारा, I am proud urban Naxal म्हणणारा गिरीश कर्नाडसारखा व्यक्ती तुमच्यासाठी आदरास पात्र असू शकतो, त्याला भरपूर पुरस्कार दिले जाऊ शकतात. कारसेवकांना गोळ्या झाडणाऱ्या व्यक्तीला तुम्ही
पद्मविभूषण देता.
मुलायमसिंग यादव असो किंवा अशी कित्येक लोक आहेत की ज्या लोकांनी आजपर्यंत अशा कित्येक राजकीय हेतूने हत्या घडवून आणलेल्या आहेत, ते लोक आजही राजकारणात आहेत. त्या गुन्हेगारांना तुम्ही मतं देता, त्या गुन्हेगारांना तुम्ही निवडून आणता. मग आजपर्यंत जिथेही कुठे ज्या ज्या शासनात ज्या ज्या राज्यकाळामध्ये शेतकऱ्यांवर गोळीबार झाला, ज्या ज्या राज्यामध्ये कारसेवकांवर गोळीबार झाला, आजही ती लोक तुमचे आदर्श आहेत. आणि ती लोक तुमचे आदर्श असताना तुम्ही असं विचारता की गुन्हेगारीचं उदात्तीकरण कसं? मी जसं म्हणतोय की गुन्हेगारीच्या व्याख्या झाल्या पाहिजेत. नेमकी गुन्हेगारी म्हणजे काय? एका व्यक्तीने म्हटलं की बाबा मी माझी ही दुटप्पी भूमिका आहे, मी रावणाचा विरोध करतो आणि शरद मोहोळ सारख्या व्यक्तीला श्रद्धांजली वाहतो. रावणाला आमचा विरोध का आहे? कारण की रावण हा दशग्रंथी ब्राह्मण होता, तो वेदांचा ज्ञाता होता किंवा त्याला सगळे शास्त्र अवगत होती. हे असून सुद्धा आज त्याचं जे उदात्तीकरण करणारे लोक आहेत त्यांचे उद्देश चुकीचे आहेत. ते फुटीरवादी वामपंथी लोक रामाला कमी लेखण्यासाठी, लोकांच्या मनातून रामाचा विश्वास काढून टाकण्यासाठी रावणाचं उदात्तीकरण करतायत. त्या उद्देशांवर आम्हाला आक्षेप आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रावणाचंच उदात्तीकरण आहे का? तर नाही. केवळ रावणाचं उदात्तीकरण नसून ते बलात्काराचं सुद्धा उदात्तीकरण आहे. रावण राक्षसांचा राजा नावासारखी ही जी पुस्तकं आहेत त्यामध्ये ज्या पद्धतीने बलात्काराचं उदात्तीकरण केलेलं आहे की विस्थापितांनी कशा पद्धतीने प्रस्थापितांच्या बायकांचा बलात्कार करायला हवं, ही एक अप्रत्यक्षरित्या ही जी समाजाच्या मध्ये मानसिकता बनवण्याचा हा जो प्रकार केला जातोय आणि ह्यांच्या भाषणांमधून सुद्धा थ्रू आउट तुमच्या मुली आम्हाला द्याल का, तुम्ही समानता आणायची आहे तर आम्हाला जावई करून घ्याल का, अशा पद्धतीची भाषणं सुद्धा आपल्याला वारंवार यांची ऐकायला येतात. आमचा एकच पक्ष पूर्वीवर लक्ष, या पद्धतीने यांची नीती चालत असताना दुसरी गोष्ट म्हणजे की शिवरायांच्या बदनामीची केंद्रेसारखी पुस्तकं असताना ज्या पुस्तकांमध्ये उच्चकुलीन म्हणा किंवा सवर्ण म्हणा, त्या सवर्ण स्त्रियांच्याबद्दल इतकं अपमानकारक लिहिलेलं आहे आणि त्या अपमानकारक लिहिण्यामधून एक अप्रत्यक्षरित्या संदेश दिलेला आहे की कशा पद्धतीने आपल्याला ह्यांच्या बायका भोगायच्या आहेत. अशा पद्धतीचे उद्देश हृदयाशी कवटाळून जी लोक समाजामध्ये फुटीरवादी संघटना फिरतायत त्याच संघटना रावणाचं उदात्तीकरण करतायत, म्हणून आमचा रावणाच्या उदात्तीकरणाला विरोध आहे. अशा बालिश गोष्टी, असे बालिश तर्क करू नका. मला एका जणांना आक्षेप नोंदवला होता की रावणाला विरोध आणि अशा वृत्तींना तुमचं समर्थन का? पहिली गोष्ट म्हणजे शरद मोहोळ यांच्या समर्थनार्थ उतरलेला जो जनसमुदाय आहे किंवा t raja singh सारखी लोक जी शरद मोहोळ यांचं समर्थन करतायत किंवा त्यांचं महिमामंडन करतायत, ती लोक का करतायत?
तर त्याला एक पॉझिटिव्ह साईड आहे. मी जे नेहमी सांगत असतो की आम्ही भूमिकांच्या बाजूने आहे, की ज्या पद्धतीच्या भूमिका एखादी व्यक्ती मांडतो त्या भूमिकांना आम्ही समर्थन देत असतो. मी जितक्यांदा शरद भाऊंना भेटलो माझ्या आयुष्यामध्ये, आमची कधी गुन्हेगारीवर चर्चा झाली नाही, त्यांच्या विश्वाशी माझा काही संबंध नाही. आमची चर्चा ही धर्मावर झाली, गोसेवेवर झाली, गोरक्षणावर झाली, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे इतिहास या विषयांवर आमच्या चर्चा झालेल्या आहेत आतापर्यंत. जितक्यांदा आम्ही भेटलो, जितक्यांदा आम्ही विचारांची देवाणघेवाण केली आणि आम्ही भेटलो सुद्धा अशा ठिकाणी भेटलो किंवा वडू बुद्रुक असोत किंवा आपला आक्रोश मोर्चा असो किंवा त्यांनी एकदा चंद्रकांतदादा पाटील आणि इंदुरीकर महाराजांना व्यासपीठावर त्यांच्या स्वारथ फाउंडेशनच्या मार्फत बोलावलं होतं. ते स्वतः व्यासपीठावर आले नव्हते, कारण की त्यांना पोलिसांनी मज्जाव केलेला होता. ते कुठेही प्रत्यक्ष हजर राहत नव्हते. त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या पत्नी तिथे हजर असायच्या आणि त्या पद्धतीने ते कार्य चालवायचे, पाठीमागून पडद्यामागून ते चालवायचे, सक्रिय सहभाग ते घेत नव्हते, प्रत्येक प्रोटोकॉल ते पाळत होते, कायद्याचा ते सन्मान करत होते. त्यानंतर त्यांना दुसरे कुठेतरी जाऊन भेटायचं, त्यांच्याशी तिथे वेळ घालवायचा, अशा पद्धतीने आम्ही भेटलेलो आहोत. मी त्यांना जितकं बघितलं, जितकं पाहिलं, तेव्हा मला त्यांनी आतापर्यंत काय केलेलं आहे त्याच्याशी मला काय सिद्धी नाही घेणं, त्याच्याशी मला काय सोयीस्कर होतं का? आज मी जे काम करतोय, जे मी धर्मकार्य करतोय, त्या धर्मकार्याशी एक समविचारी व्यक्ती जुळलेला आहे आणि तो समविचारी व्यक्ती त्या कार्यामध्ये आहे, तो त्या पद्धतीचं कार्य करतोय, म्हणून मला त्याच्याबद्दल सन्मान वाटतो आणि यामध्ये काही आक्षेपार्ह आहे असं मला वाटत नाही. उघडपणे नक्षलवाद्यांचं समर्थन करणारे लोक आज इथं असताना उघडपणे तुम्ही शीतल साठे आणि सचिन माळीसारख्या लोकांना व्यासपीठ देत आहात. नक्षलवादी गुन्हेगार नसतात का? माझा एक प्रश्न आहे, नक्षलवादी गुन्हेगार नसतात का? नक्षलवाद्यांवर लेख लिहिता तुम्ही, त्यांना विचारवंत म्हणता, हजारो लोकांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेला आजचा इथचा माओवाद, नक्षलवाद, त्याचं आज आपल्या समाजामध्ये बेधडकपणे उदात्तीकरण सुरू आहे, बेधडकपणे उदात्तीकरण सुरू आहे. सामनामध्ये त्यांना विचारवंत म्हटलेलं आहे आमच्या संजय राऊत साहेबांनी. त्यांना विचारवंत म्हणून किंवा आमचे शरद पवार साहेब अशा लोकांना, त्यांना आधी शरद पवार यांच्या सरकारने पकडलं आणि नंतर त्यांनाच तुम्ही विचारवंत म्हणून संबोधताय. ही जी तुमची दुटप्पी भूमिका आहे त्याचं काय? कारसेवकांवर गोळी झाडणारा गुन्हेगार तुमच्यासाठी नाहीये, आपल्या शेतकऱ्यांवर गोळीबार करणारा व्यक्ती तुमच्यासाठी गुन्हेगार नाहीये, त्यानंतर नक्षलवाद्यांना समर्थन देणारे I am proud Naxalite म्हणणारा गिरीश कर्नाड तुमच्यासाठी गुन्हेगार नाहीये. नक्षलवाद्यांना सगळ्याच पद्धतीचं समर्थन देऊन त्यांच्यासाठी कार्य करणारे आज समाजामध्ये सो कॉल्ड विचारवंत ते तुमच्यासाठी गुन्हेगार नाहीये. आणि एक व्यक्ती ज्या व्यक्तीचे पार्श्वभूमी गुन्हेगारी आहे पण तो आज समाजसेवेमध्ये उतरलेला आहे, त्याच्यासाठी त्याने लोकांचा आदर कमावलेला आहे आणि त्याच्या नावापुढे तुम्ही वारंवार कुख्यात गुंड कुख्यात गुंड लावता आणि त्याच्या समर्थकांना तुम्ही प्रश्न विचारता की अशाने समाजाची रचना होणार आहे का? इथे प्रत्येक जण गुन्हेगार आहे. इस हमाम में सभी नंगे है. कोणी भ्रष्टाचारी आहे, कोणी बलात्कारी आहे, कोणी दुराचारी आहे, कोणी अनाचारी आहे आणि प्रत्येक जण आज सत्तेत बसलेला आहे. किती किती लोकांना तुम्ही गुन्हेगारीचा ठपका लावणार आहात?
आज हे जे समाजकारण राजकारण चाललेलं आहे हे चांगला विरुद्ध वाईट हा संघर्ष नाही, हा वाईट विरुद्ध कमी वाईट असा संघर्ष आहे. राजकारण त्यालाच म्हटलेलं आहे. आज जर का एखादा वाल्याचा वाल्मिकी होतोय, माझा तर तो प्रयत्न आहे की आज आमच्या बाजूने जो येईल तो आमचा आहे. जो कोणीही आज राम नाम घेईल, पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. शरद मोहोळ यांच्या गळ्यामध्ये माळ मी बघितलेली आहे, शरद मोहोळ यांच्या कपाळावर बुक्का मी बघितलेला आहे. आज जर का त्या व्यक्तीची भावना बदलून तो व्यक्ती जर का संपूर्णतः ज्या पद्धतीने वारकरी संप्रदायाच्या ते जवळ होते, ज्या पद्धतीने ते वारकरी संप्रदायाच्या म्हणा किंवा माऊली ज्ञानोबारायांच्या, जगद्गुरु तुकोबारायांच्या साहित्याच्या ते जवळ जात होते, एक व्यक्ती बदलतोय, त्या व्यक्तीबद्दल आमच्या मनात सन्मान का असू नये? तुमच्या पोटात का दुखतंय? तुमचा त्याच्याशी काय संबंध आहे? एखाद्या गोष्टीबद्दल पूर्णतः माहिती न घेता त्या गोष्टीवर असं बेछूटपणे भाष्य करणं आपल्याला शोभतं का? ज्या पद्धतीने गुन्हेगारीचं उदात्तीकरण, गुन्हेगारीचं उदात्तीकरण म्हणून तुम्ही फिरता किंवा जे बोंबलत तुम्ही फिरता, तुम्ही कधी विचार केला काय की तो व्यक्ती व्यक्तिशः कसा होता? त्या व्यक्तीला तुम्ही स्वतः भेटलेले आहात का? प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. मी असं म्हणत नाही की बाबा उद्या चालून समजा अशामुळे एखाद्याचे सगळे गुन्हे माफ व्हावे, पण आज आमच्यासाठी जी गोष्ट महत्त्वाची आहे तो धर्म महत्त्वाचा आहे. आणि तो महत्त्वाचा असताना एखादा व्यक्ती जर का स्वतःमध्ये बदल करून आणत असेल, स्वतःमध्ये बदल घडवून आणत असेल, तर आमच्यासाठी ते स्वागतार्ह गोष्ट आहे. मी एका शिक्षकाला भेटायला गेलो होतो, वामपंथी डाव्या विचारसरणीचा शिक्षक, त्याला आदर्श पुरस्कार भेटला होता. सहज मी त्याला जाणून असं डिवसण्यासाठीच गेलो होतो की बाबा तुम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार भेटला. तिथे त्यानं म्हटलं की ज्या दिवशी या देशामध्ये बौद्ध आणि मुसलमानांची सत्ता स्थापन होईल त्या दिवशी मी हा देश स्वतंत्र झाला असं समजेल. म्हटलं मग त्यांची सत्ता स्थापन झाल्या आम्ही कुठे जायचं? म्हणजे तुम्ही अरबी समुद्रात उड्या मारा, आमच्या बापाचं काय जातंय. अशा विचारसरणीचे लोक आदर्श शिक्षक आहेत आपल्या समाजामध्ये. वारावारा रावची भाषणं तुम्ही ऐका, आनंद तेलतुंबडेचं साहित्य तुम्ही वाचा, मिलिंद तेलतुंबडेच्या मैतीमधली लोकं तुम्ही बसा, याकूब मेननच्या मैतीमधली लोकं, अंत्ययात्रेतली लोकं तुम्ही बघा, तिथली गर्दी तुम्ही बघा. नक्सलवाद, आतंकवाद, जिहाद, हा फुटीरवाद याला इतकं स्पष्टपणे समर्थन देऊन समाजामध्ये अराजकता माजवणारी घटक आज विचारवंत म्हणून संबोधल्या जातात. म्हणून म्हणतोय की तुमच्या गुन्हेगारीच्या व्याख्या नेमक्या काय आहेत हे आपण तपासून बघायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने एखाद्याची भूमिका जर का तुम्हाला आवडली, त्याला मोकळं समर्थन देण्यात मला कोणाच्या बापाची भीती नाही आहे. जेवढं मी ओळखत होतो मला त्या व्यक्तीबद्दल आदर होता, आहे आजही. शरद भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली. अचानक घडलं, फार दुःखद घटना आहे. भविष्यात अजूनही काही दिवस जर हातात भेटले असते तर खूप काही करू शकलो असतो, भरपूर बदल झाले असते. गुन्हेगारीच्या क्षेत्रातल्या लोकांना धर्माकडे वळवणं हा सगळ्यात चांगला उपाय असतो, सगळ्यात चांगलं माध्यम असतं. आणि धर्माकडे येताना गुन्हेगारी आपोआप सुटत जाते.
गल्लीबोळामध्ये भाईगिरी करत बसण्यापेक्षा धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले, हे ब्रीद मनाशी ठेवून जयाशी वाटे जीवाचे भय तेने क्षात्रधर्म करू नये, काहीतरी बघून उपाय पोट भरावे, हे ब्रीद उराशी ठेवून आपण कार्य करत राहिलं पाहिजे. बाकी गुन्हेगारीने समाजाची रचना होणार नाही आणि अशा पद्धतीने हे लोक ती आहेत ज्यांना ना मॅनलीनेस ज्याला म्हणतो आपण, मर्दुमकी ज्याला म्हणतो ना, त्याच्यापासून प्रॉब्लेमच आहे. आजही 18 वर्षाच्या वरील लोकांसाठी ॲनिमल सारखा चित्रपट असताना आमच्या मुलांवर हे संस्कार पडतील का म्हणून बोंबलणारे, अल्फा मेल असं काही नसतं स्त्रियांचा वगैरे म्हणणारे आणि ते फेक फेमिनिझमच्या नादी लागणारे हे बायले, आणि अशा पद्धतीने समाजाची रचना होणार आहे का, हे सारखेच आहेत. यांना समाजामध्ये काय पेरायचं आहे, यांना FCमध्ये साड्या नेसूनच पोरं पाठवायची आहे, भविष्य यांचं हेच आहे. त्याच्यामुळे अशा लोकांपासून आपण दूर राहिलेलं बरं. आणि ज्या पद्धतीने समाजामध्ये पुरुषोचित वीरता असायला हवे, ज्या पद्धतीने क्षात्रधर्म असायला हवं, तसंच आपण कायम ठेवायला पाहिजे. आणि याच्यासाठी क्षात्रधर्म जाणणारी लोकंसुद्धा धर्म कार्य करताना आपल्याला हवीत. गुन्हेगारीला समर्थन नाही, कुठल्याही पद्धतीच्या छपरीगिरीला तर बिलकुलच समर्थन नाही. भाईगिरी हा माझ्या डोक्यात जाणारा विषय आहे, पण तरीसुद्धा असे भारदस्त व्यक्तिमत्व काही असतात की ज्यांच्याबद्दल तुम्हाला आदर वाटतो तो असावा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.